आणि नाव घेऊन सांगतो, जयकुमार गोरेचं माझे काही वैयक्तिक भांडण नाहीत. माळी समाजाला मी समोर देवळे इथं सर माझी आणि त्यांची वैयक्तिक भांडणं नाहीत. जयकुमार गोरेंचं काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं, देव त्यांना सोबत देव, देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत की मंत्री व्हा, मंत्री व्हा, फक्त गरिबासाठी करा, सत्तेचा वापर चांगला करा, एवढं चांगलं तर मला माझं वय वाढलेलं आहे, माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही? कोणालाही मीच बोलू शकतो. राज्यात मला कोणच उलटं चालत. काय होतंय की काय देवाचे फासेच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी अडी निर्माण झाली आहे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तेही योग्य वेळेस मी सांगेन. आज नाही काही बोलणार नाही, मला बोलायचंच नव्हतं खरं, आणि हे नको ते बोलून गेले, त्यामुळे माझं तोंड सुरू झालं. माझं तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली आहे, ती कधी उठवीन मला सांगता येत नाही. योग्य वेळेस सेन्सॉरशिप उठेल, सगळं बोललं जाईल. आज फक्त ही सुरुवात आहे.